माढा लोकसभा मतदारसंघ हा सुरुवातीपासूनच विशेष चर्चेत राहिला. इथे कोणीही निवडून येवो, मात्र जिल्ह्याच्या राजकारणाची नवी समीकरणं निर्माण होणार हे मात्र नक्की.
माढ्यात भाजपाचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय मामा शिंदे यांच्यात अपेक्षेप्रमाणे कडवी झुंज झाली. सामना निंबाळकर शिंदे असा असला तरी इथून ज्येष्ठ नेते शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. माढ्यातून कोणीही बाजी मारली तरी ती जिल्ह्याच्या राजकारणाला वेगळी कलाटणी देणारी ठरणार आहे, ही सर्वात महत्त्वाची बाब. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मागे मोहिते पाटील यांनी सारी शक्ती पणाला लावली आहे, तर मोहिते पाटील यांना चेकमेट देण्यासाठी राजकारणातले धुरंधर मानले जाणारे शरद पवार यांनी विशेष पुढाकार घेतला. निवडणूक म्हटलं की हार जीत ही आलीच, तसा उद्या माढ्याचाही निकाल लागेल. मात्र या निकालानं एका अर्थानं नवं नेतृत्वावर शिक्कामोर्तब होणार आहे. जिल्हा मोहिते पाटील यांच्या भोवती केंद्रित राहतो की गडाचा ताबा माढ्याकडे जातो असा सरळ सरळ फैसलाच तेवीस मे रोजी समोर येईल. राष्ट्रवादीला संजय शिंदे तारणार की गडबाजीनं बाधित राष्ट्रवादी अधिक गर्तेत रुतणार हा सवालही आहेच. भाजपानं एका अर्थानं दोन्ही रणजितसिंहांना आखाड्यात उतरवलं, दिलं ते शरद पवारांना सरळ आव्हान. तेव्हा भाजपाचा इथून एक तीर में दोन निशान असा डाव दिसतो. नाईक निंबाळकरांनी बाजी मारली तर तो पवारांचा पराभव आणि राष्ट्रवादीला मोठा धक्का ठरणार आहे. आता जिल्ह्याच्या राजकारणाचा नेतृत्वाचा विचार केला तर संजय शिंदे यांचं यश हे माढ्याचं वर्चस्व इथून दाखवून देईल. सहजपणे जिल्ह्याची सूत्र माढ्याकडे जातील. दुसरीकडे रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी संजय मामांना चीत केलं तर मैदान मोहिते पाटलांनी मारल्यासारखं होणार आहे. पुन्हा एकदा जिल्ह्यात अकलूजकरांचा प्रभाव इथं दिसून येणार आहे. एकूणच या जिल्ह्याचं नेतृत्व कुणी करायचं असा प्रश्न सोडवणारा माढ्यातला लढा आहे. यामध्ये जनमानस कोणाच्या पाठीशी हे समजायला महिनाभराची प्रतीक्षा आहे.